तुम्ही जेवणाच्या लाईन मध्ये आहेत का?
आम्ही बसण्याच्या लाईन मध्ये.
अच्छा, जेवणाच्या लाईन मध्ये नाही ना?
आम्ही जेवणाचे टेन्शन घेत नाही, आम्हाला मग बांबून बोंबील.
आपलाच घर आहे ना?
हा, माझ्या.
हाय गाईज, कशात तुम्ही? I hope so guys मजेतच असाल आणि सर्वजण मजेत राहा, निरोगी राहा, धष्टपुष्ट राहा. सो गाईज, विषय असा आहे की आज आपण जाणार आहोत मालवणी कोळी वाडा म्हणजेच भांडूप येथे भागीरथी आई सुपली सोन्याची सिंगर आणि त्यांची टीम, त्यांच्या टीममधली रेश्माताई भंडारी यांच्या घरी खूप मोठा कार्यक्रम आहे, जो कोली कल्चरमध्ये खूप स्पेशल आहे आणि स्पेशली तिथल्याच 4-5 गावामध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातो, म्हणजे ही परंपरा तिथे मानली जाते. सो विषय असा आहे की बायांचा मान असा हा कार्यक्रम आहे. म्हणजेच बाया म्हणजे आपण देवी म्हणतो, देवींनाच आम्ही आमच्या कल्चरमध्ये बाया असं पण म्हणतो. सो हा कार्यक्रम खूप स्पेशल आहे तिकडे, म्हणजे घराला रोषणाई केलेली आहे, घरामध्ये खूप सारे पक्वान शिजणार आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये व्हेज, त्याच्यामध्ये नॉन व्हेज आणि स्वीटमध्ये देखील भरपूर अशी व्हरायटी, अशी माहिती मला भेटलेली आहे. आणि गाणं वगैरे होणार आहे, नाचणार आहेत, फुल धमाल करणार आहेत. सो याच्यापेक्षा जास्त डिटेल सध्या माझ्याकडे नाही आहे, म्हणून तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ही जी क्युरोसिटी आहे ही तुम्हाला ब्लॉग बघितल्यानंतर तुमची संपणार आहे. सो चला तर मी देखील निघतो, मी रेडीच आहे आणि माझ्याबरोबर रंजिताताई पाटील देखील आहे. चला तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे असे नवनवीन ब्लॉग बघायला भेटतील.
सो फ्रेंड्स, आम्ही मालाड स्टेशनवरनं निघालो आहोत आणि मालाड स्टेशनवरनं रिक्षा केली मालवणी चर्चसाठी आणि समथिंग समथिंग अंदाजे 100 ते 120 रुपये रिक्षाचा भाडा होईल असा अंदाज आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण पुढे जाऊन तुम्हाला फुल धमाल बघायला भेटणार आहे, फुल मस्ती आणि कार्यक्रम खरंच खूप छान आहे. आणि आपण रेश्मा भंडारी यांच्या विनंतीला मान देऊन आज इथे आलेलो आहोत. मग हा ब्लॉग आहे जो खरंच खूप स्पेशल होईल. सो ब्लॉग एन्जॉय करा आमच्याबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही रिक्षामधून उतरलो आहे आणि आम्हाला बाजार गल्लीपर्यंत जायचं आहे आणि तिथे भागीरथी आई किंवा त्यांच्या घरातलं कोणतरी आपल्याला रिसीव्ह करायला येणार आहे.
Yes.
So blog बघत राहा, खूप धमाल होणार आहे. सो फ्रेंड, भागीरथी आई आपल्याला घ्यायला आल्या होत्या आणि आपण आता आपल्या जागेवर पोचलो. ते बघा, आई आपल्या बरोबर आहे आणि कार्यक्रम बघत राहा, खूप धमाल होणार आहे. तर आई, आम्हाला सांगा की हा कार्यक्रम नक्की काय आहे, म्हणजे या कार्यक्रमाचं महत्व काय?
एक तर आज आपण मालवणी कोळी समाजामध्ये आहे.
हा.
मालवणी कोळी समाजामध्ये आहे. तर आता काय नाक मालवणी कोळी समाजामध्ये आहे. तर ही कोळी लोकांची पद्धत आहे बायांची. आमच्या पूर्वीच्या परंपरापासून ही पद्धत आहे. ते बाया म्हणजे आता मराठी लोकांमध्ये मुंज करतात, जायवळ करतात, जसं आमच्या कोळी लोकांमध्ये देवीचे पूजन करतात बाया. हे झाल्याशिवाय मुलांचं लग्न होत नाही, म्हणून हे आमचं पहिलं महत्वाचं बायांचं आमच्या देवीचं कार्य आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला आना मनाला सगळं करायला लागतं. हे बघा इकडे.
या असा अनुमान केला का मग आम्ही देवळात नेतो, बायांची आंघोळ घालतो, देवळात नेतो आणि मग त्याच्यानंतर देवळातून आलो का मग या भूककरणी आहेत, म्हणजे सवासणी असतात, कुवाऱ्या मुली, तर त्यांचा अनुमान करतो असं.
अच्छा, म्हणजे यांचा मान दिलेला आहे त्यांना.
हा मान देवीचा मान आहे तो सवासणीचा. जसं नवरात्रीमध्ये आपण अष्टमीला मुली पुजतो तसं ते हे पुजावं लागतं आम्हाला देवीचा. अष्टमीला कसं आपण मुली पुजतो, बायका पुजतो, तसं आम्हाला हे करावं लागतं, तेव्हा तो आमचा मान पूर्णपणे होऊन जातो.
मग हा आपला कार्यक्रम किती वाजता चालू झाला असेल आज?
आज आता सकाळी आमचा 11 वाजता 10 वाजता हे आमचा देवीचा घट भरतो आम्ही. देवीचा घट भरला का एखाद वाजता आम्ही बायांची आंघोळ घालतो, त्याच्यानंतर 4 वाजता आम्ही देवळात जायला निघतो.
बरोबर. आणि मी बघितलं आपल्याकडे बाहेर भरपूर जेवण शिजलेलं आहे, व्हेज नॉन व्हेज भरपूर आहे.
हा हा, ते करावंच लागतं आम्हाला.
तर कमीत कमी किती लोक जेवले असतील किंवा किती लोक जेवू शकतात अंदाजा?
आता जसं तसं ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर आहे आमंत्रण कसं करते, मग त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या समाजामध्ये आमंत्रण करावं लागतं.
बरोबर.
माहेरी, मामारा, सगळीकडे मित्रमंडळीमध्ये जसं आमंत्रण करावं लागतं तसं आम्हाला करावं लागतं.
तरी अंदाजे?
अंदाजे म्हणजे 1000-1500 लोक होतो आमच्याकडे.
आणि जेवणामध्ये काय काय होतं आपल्याकडे?
जेवणामध्ये आता व्हेज पण असतं, नॉनव्हेज पण असतं.
नॉन व्हेज मध्ये काय काय असेल स्पेशली?
मच्छी, मटन, वडे, भाकरी, मच्छी, मटन सगळं आलं त्याच्यात.
आणि जेवण आपलं ते ओपन आहे, म्हणजे कोणी पण येऊन माझ्या मते जेवत होता.
हा, कोणी पण आम्हाला हा देवाचा भंडारा वाटला असतो, वाटायचा असतो आम्हाला भंडारा.
बरोबर
हा भंडारा वाटला का मग आम्हाला देव भरपूर देतो,
बरोबर आहे. म्हणजे बघा ही मान्यता आहे.
म्हणून मग आम्हाला हे करावं लागतं.
आणि स्पेशली आगरी कोळ्यांमध्ये अशीच पद्धत आहे की त्यांचे जे काही जेवण असतात, म्हणजे हळदीचं जेवण जरी असलं तरी आपलं ओपन असतं.
म्हणजे एक प्रकारे हे मुलांचं लग्नाचं हेच झालं.
बरोबर.
हा, लग्नाचं म्हणजे पाऊल पुढे चाललं, हे झाल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही.
मी बघितलं खूप म्हणजे थाटमाट आहे, खूप मोठा कार्यक्रम आहे, लाइटिंग वगैरे केलेली आहे भरपूर, तुम्ही सजल्यात नटल्यात.
हो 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 हो.
तर मग अंदाजा किती खर्च येऊ शकतो या एका कार्यक्रमाला?
आता एका कार्यक्रमाला जर असं करायचं असलं तरी 3 लाख, 2.5 लाख, 3.5 लाख, म्हणजे आपल्या कॅपॅसिटीवर आपण काय करतो.
बघा म्हणजे एवढा मोठा कार्यक्रम आहे आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
हा,
आणि स्पेशली मी बाहेर बघितलं की आगरी कोल्यांची जी पद्धत आहे, स्पेशली ज्या कोळी महिला आहेत त्या मी बाहेर नोटीस केलं की एकदम बिंदास आहेत, एकदम मस्ती मजाक चालू आहे.
हो हो, म्हणजे आमचा देवीचा उत्सव आहे ना, हे झाल्याशिवाय आम्हाला पुढे काय करताच येत नाही.
बरोबर. नाही, खरंच खूप छान आणि माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
आणि आमची ताई आहे, ह्यांनी गाणी गायचा प्रोग्राम केला, होत नाही.
त्यांच्याच आमंत्रणाला मान देऊन आणि रेश्माताईच्या आमंत्रणाला मान देऊन आम्ही इथपर्यंत आलो आहोत. आम्ही नवी मुंबई, घनसोली आणि सानपाडा गावातून आलो आहोत इथे. आणि खरंच तुमचा जो मान सन्मान तुम्ही दिला, आमचा जो आदर सन्मान केला त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार.
दोन शब्द गाणं.
हा.
हो देव.
सांगा बाया जो, सांगा मला काय पाहिजे, सांगा तुम्हाला. सांगा बायांनो, सांगा मला काय पाहिजे, सांगा तुम्हाला. सोनार दादा, सोनार ताई, सोनार दादा, सोनार ताई, बायांचे पैजन झाले की नाही? बायांचे पैजन झाले की नाही? मी आता देतो मग उशीर झाला, उशीर झाला, बायांचो छंद घेता. सांगा बायांनो, सांगा मला काय पाहिजे, सांगा तुम्हाला. बस बस.
हे अशी मुलं आमच्याकडे लहान असतानाच प्रोग्राम करतात. म्हणजे 2 वर्ष 4 वर्षाची मुलं झाली मग हा प्रोग्राम करावा लागतो.
हा, दे, दे. माईक आहे बाबू, तो माईक आहे का तोंडाला लावायचा? तोंडाला, तोंडाला.
का?
Thank you, thank you बोल मामाला. Thank you, thank you.
Thank you. हा, जोरात बोल, thank you.
Thank you. आईला बोल thank you. मस्त गाणं आहे ना हे बाई.
Thank you.
नाही, खरंच खूप छान कार्यक्रम झाला आणि स्पेशली आम्हाला खरंच खूप आवडला, कारण आमच्या आगरी समाजामध्ये असा कार्यक्रम नसतो आणि आम्ही पहिल्यांदा बघतोय हा एवढा मोठा असा वेगळा कार्यक्रम.
तुम्ही पण आले तर आम्हाला पण बरं वाटलं.
तर नाही, खरंच खरंच खूप आभारी आहोत तुमचे.
नाही, खरं खरंच म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला आणि एवढ्या सजलेल्या सजलेल्या, अरे कंटनी तेवढी मेहनत असते आणि त्याच्यामध्ये एवढा देवाचा ताटमाट त्यांना.
आणि जेवढा अंगावर सोनं आहे त्यापेक्षा पण त्यांचं जे वागणूक आहे त्यांची ती सोन्यापेक्षाही जास्त महाग आहे असं मी म्हणेन. मन सोन्याचं आहे कोळी लोकांचं आणि खरंच आम्हाला खूपच आनंद आला, खूप मजा आली आम्हाला.
काय खाल्लं पण नाही तुम्ही. धन्यवाद. नाही नाही नाही,
नाही नाही, तुम्ही लक्ष द्यायला नव्हता तरी सर्वजण होती, सर्वांनी लक्ष दिला आणि व्यवस्थित आमचा मान सन्मान झाला.
बरे आहेत ना? उशीर झाला ना? तिला पण शिकवा थोडीशी इंग्लिश, तिला नाही येत. She is don't understand English, only Agri.
अरे I don't know English, but I am English joking. Oh my God. This is my modak का लाडू.
मोदक का लाडू.
आई कधी खाणार? लावणार? हो.
बडावाला. ही समधी आणि इथे ही मध्ये हा, आणि या वहिनी आणि वहिनीची सूनबाई, मला वाटलं का पोरच आहे आणि ही छोटी छोटी सून. अरे, खूप गर्दी आहे मस्त. आईला म्हणजे काही समजत नाही. मी कन्फ्युज आहे, मुलगी कंची ना आईच कंची. आई आई चला. सहेली म्हणजे बेस्ट फ्रेंड, भागीरथी आईची बेस्ट फ्रेंड. बघा, या दोन मैत्रिणी आहेत खरंच सुंदर सुंदर आणि छान छान. बापरे, पूर्ण खानदानाची ओळख करून दिलेली आईनी.
बस बस मला.
ही पुण्य आलं काय गालीची.
हा, ते आईच बनवलंय ना सगळं, त्यांना याच्यात असतं. सो मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी आहे की म्हणजे या ज्या स्त्रिया इथे तुम्हाला झोपताना दिसत आहेत, स्त्रिया असो पुरुष असो, प्रत्येक व्यक्ती इथे रस्त्यामध्ये असा आडवा झोपतो आणि जिथे घरामध्ये बाया आहेत, म्हणजेच ज्या ज्या अविवाहित कन्या आहेत किंवा लहान मुलं आहेत, त्यांच्या अंगामध्ये बायांचा संचार आहे. बाया स्वतः स्वयं त्यांच्या अंगामध्ये आहेत असं मानलं जातं. आणि या कार्यक्रमामध्ये या ज्या अविवाहित मुली आहेत त्यांना खूप मोठं स्थान आहे. त्यांना चांगले चांगले पदार्थ खायला दिले जातात, त्यांना भेटवस्तू दिल्या जातात आणि त्यांच्या अंगामध्ये बाया आहेत अशी मान्यता आहे. म्हणून त्या बाया आता या सर्वांना ओलांडून पुढे निघून जातील आणि बायांचा पाय म्हणजेच स्वतः देवी मातेचा पाय आपल्याला लागेल आणि ही आपल्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे असं मानलं जातं. खरंच तुम्ही ही प्रथा बघा, बघण्यासारखी आहे. खूप छान अशी परंपरा आहे.
सरळ सरळ बंगाली बघायचं नाही, सरळ पाठी बघायचं नाही, जाऊ दे जाऊ दे, सरळ सरळ जावा, त्यांच्या पाठी पाठी जावा. गाण करा का गाण करा, चालत मारायचं, चाल मारायची पण जाऊ.
मामाचे लात मार, मामाचे लात मार.
सो फ्रेंड्स, फायनली कार्यक्रम खूप छान झाला आणि ही जी माणसं होती इकडे, म्हणजे जी कोलीवाड्यामधली यांची जी माणसं होती, रेश्माताई भंडारी बोला किंवा आपली भागीरथी आई बोला आणि सर्व त्यांची टीम, सर्व गावकरी, एवढं प्रेम दिला, एवढा मान सन्मान दिला, आमचं एकदम मन भरून आला. आणि कार्यक्रम एवढा छान होता की बघतच राहिलो. आणि त्यांची जी मस्ती होती, ती बॉन्डिंग होती जी, ती आज कुठेतरी मिसिंग आहे.
एक नंबर होती ती खरंच.
मी खरं सांगतो तुम्हाला, ही जी मस्ती आहे ना, ही बॉन्डिंग ही कुठेतरी आज मिसिंग आहे आणि ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटली. म्हणून व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका.